नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या न्यूज. अनैतिक संबंधांतून वाद विकोपाला गेले. तू मला सांभाळलेलं नाही तर तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करील. प्रेयसीच्या जाचाला कंटाळून प्रियकराने तिचा खून करत शिर धडा वेगळं केलंय. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी गावाच्या शिवारात पंचमुखी महादेव मंदिर परिसरात डोंगराजवळ बुधवारी रात्री 7:30च्या सुमारास घडली आहे. खून केल्यानंतर प्रियकर स्वतःहून वांबोरी पोलीस चौकीत हजर होऊन खुनाची कबुली दिली. राहुरी पोलिसांनी ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की राहुरी तालुक्यातील वांबोरी गावाच्या शिवारात पंचमुखी महादेव मंदिर परिसरातील डोंगराजवळ बुधवारी 7:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. रात्री 10:30च्या दरम्यान खून करून वांबोरी पोलीस चौकीत हजर झाल्याने खुनाचा प्रकार उघडकीस आलाय. घटनास्थळी एका महिलेचा शिर धडा वेगळं केलेला मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. वांबोरी पोलीस चौकीच्या पोलिसांनी खुनाची खात्री करून घेऊन राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना घटनेची माहिती दिली आहे. पोलीस निरीक्षकांसह तपास पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील मृतदेहाची पाहणी केली. कोयत्याच्या सहाय्याने धडावेगळे शिर करून खून करण्यात आलाय. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या घटनेतील मयत सोनाली राजू जाधव, वय 28 वर्ष, राहणारी पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, हिचे सखाराम धोंडीबा वालकोळी, वय 53 वर्षे, राहणारा निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्याशी अनैतिक संबंध होते. दोघे जण काही काळ पती पत्नी सारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिने पुन्हा सखाराम याला फोन करून सांगितलं की मला तुझ्याकडे यायचंय, मला पैसे दे, मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तसेच तू मला नाही सांभाळलं तर मी तुला सोडणार नाही, तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करेल, अशी धमकीही देऊ लागली. त्यामुळे सखाराम तिच्या धमकीला वैतागला होता. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला भेटण्यासाठी पुणे येथून नगर येथे आली होती. नगर बस स्थानकावर दोघांची भेट झाली. त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला. सायंकाळी 7:30 वाजेदरम्यान त्या दोघांनी तेथे बसून गप्पा मारल्या. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि सखाराम याने सोनाली हिला लाकडी दांडा व दगडाने मारहाण केली. त्यानंतर त्याने कोयत्याने सोनालीवर वार करून तिचे शिर धडापासून वेगळं करून तिची निघृणपणे हत्या केली. त्यानंतर आरोपी सखाराम हा स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीचे मृत महिला हिचा पती 7 वर्ष जेलमध्ये असताना प्रेम संबंध जुळले व ते पती पत्नी म्हणून राहू लागले. परंतु पीडितेचा पती मागील वर्षी जेलमधून बाहेर आल्यानंतर सुमारे 3 महिन्यांपासून ती पतीसोबत शिक्रापूर येथे राहावयास गेली.
व आरोपीस पैशाची मागणी करून वारंवार ब्लॅकमेल करू लागली. या कारणाने आरोपीने पैसे देण्याच्या बहाण्याने तिला वांबोरी येथे आणून क्रूरपणे खून केला. पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली राजू जाधव हिचे धड व धडापासून वेगळे झालेले शिर ताब्यात घेतलं. त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. राहुरी पोलीस पथकाने आरोपीला गजाआड करण्यात आलंय. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता संशयित आरोपी वालकोळी याचे महिलेशी प्रेम संबंध होते. प्रियसीच्या जाचाला कंटाळून खून केल्याचं तपासात समोर आलंय. फॉरेन्सिक पथकातील तज्ज्ञ राशिद खान व MD Jadhav यांचे पथकाने घटनास्थळावरील तपासणी केली आहे. पुढील तपास राहुरी पोलीस करते. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.